आशा गटप्रवर्तक ना केंद्र सरकारने सामाजिक सुरक्षा व किमान वेतन लागू करा. कॉम्रेड राजू देसले. येथे आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना आयटक सांगली जिल्ह्याचा विजय मेळावा आनंदात संपन्न झाला. आशा गटप्रवर्तकना किमान वेतन लागू करा. आशांना दरमहा 26,000 रुपये, गटप्रवर्तकना 34,000 रुपये व प्रवास भत्ता वेगळा लागू करावा. गटप्रवर्तकना कंत्राटी कर्मचारी दर्जा द्यावा असे आवाहन करत महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना आयटक सांगली मेळावा ठराव. आशा गटप्रवर्तकना शासकीय कर्मचारी दर्जा द्या. आशांना दरमहा किमान 26,000 रुपये द्या. गटप्रवर्तकांना 34,000 रुपये किमान वेतन व वेगळा प्रवास भत्ता द्या अशी मागणी करत आहेत. 2024मध्ये 2 महिने संप आंदोलन आशा गटप्रवर्तक केले. त्यात अनेक आशा गटप्रवर्तकांना त्रास सहन करावा लागला. मुंबईत आझाद मैदानावर एक महिना आंदोलन मुक्कामी केले. मुख्यमंत्र्यांच्या घरावर वाढदिवसा दिवशी 40,000 आशाने मोर्चा काढला होता. त्याची दखल घेऊन राज्य शासनाने निवडणुकीआधी 5,000 रुपये मोबदला वाढ आशा गटप्रवर्तकांना दिल्याबद्दल आनंद व्यक्त करीत आहेत. शासनाचे व आंदोलनास पाठिंबा देणाऱ्या, मदत करणाऱ्या सर्वांचे आभार मानत आहेत. आशा गटप्रवर्तकांना पेन्शन योजना लागू करा. आशा गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यू झाला तर 10 लाख रुपये विमा संरक्षण आहे. त्याचप्रमाणे नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्यांनाही 10 लाख रुपये द्या. आशा गटप्रवर्तकांना फक्त कामाचा मोबदला मिळतो. त्यांना वस्ती पातळीवर घरोघरी भेट द्यावी लागते. त्यांना UPHC आरोग्य केंद्रात दररोज येणे, साफसफाई सक्तीने करायला लावणे बंद करा. आशा गट प्रवर्तकांना शासनाने दिलेली कामेच करू द्या. मोफत काम करायला सांगणे बंद करा. भारतीय संविधान अमृत महोत्सव साजरा करत असताना आम्ही आशा संघटना आयटक वतीने 1 लाख संविधानाच्या प्रास्ताविका कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त करत आहोत व संविधानिक मूल्य रुजवण्यासाठी काम करू. हे ठराव अधिवेशनात मांडत आहोत. हे ठराव लागू व्हावेत यासाठी आंदोलन, पाठपुरावा, कृती करण्याचा निर्धार व्यक्त करत आहोत. मंजुरी हात वरती करून सर्वांना दिली. राज्य अधिवेशन 27-28 एप्रिल रोजी 2025 गोंदिया येथे आयोजित करण्यात आले आहे. राज्याचे आरोग्य मंत्र्यांना प्रकाश आंबेडकर व आरोग्य राज्यमंत्री नामदार मेघना बोर्डीकर यांना आमंत्रित करण्यात आले आहे. तरी सर्वांनी यशस्वी करावे असे आवाहन देसले यांनी केले. अधिवेशनाला राज्याध्यक्ष कॉम्रेड राजू देसले साहेब उपस्थित होते.
आणि या मेळाव्याला तुम्ही जो भरघोस असा आयटकच्या सोबत पूर्वीच्या काळापासून पण आहे आणि आता सुद्धा आयटकच्या सोबत आहे, हे तुम्ही आज दाखवून दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आपले कॉम्रेड रमेश सहस्रबुद्धे हे सांगली जिल्ह्याचे आयटकचे ज्येष्ठ नेते आहेत. त्याचबरोबर त्यांनी आपलं आयुष्य MSCBच्या MSCB worker federation म्हणजे जी आयटकमध्ये MSCBची युनियन चालत्या त्या युनियनमध्ये त्यांनी आपली वयाची पूर्ण सर्व्हिस जेवढी 60 वर्षांची पूर्ण करून सर्व्हिस सुद्धा त्या युनियनमध्ये काम केलं आणि आत्ताचं त्यांचं वय 75व्या वर्षात त्यांचं पदार्पण आहे आणि तत्पूर्वी सुद्धा ते MSCB आणि आपल्या आयटकमधल्या सर्व ज्या संघटना आहेत त्याचं काम करत आहेत. त्याचबरोबर आपल्या
रोल्स.
आज सांगली जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तकांचा मेळावा आयटकच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येने सांगली जिल्ह्यातील आशा गटप्रवर्तक सर्व उपस्थित आहेत. सर्वांचं आयटक महाराष्ट्राच्या वतीने स्वागत करतो. संपूर्ण देशामध्ये आयटक ही सगळ्यात मोठी संघटना आशा गटप्रवर्तकांची देशभरात काम करते आणि येणाऱ्या काळामध्ये 27-28 एप्रिल 2025ला गोंदिया या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचं तिसरं राज्याचं अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याच्या आधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावा करून, अधिवेशन करून प्रतिनिधींची निवड करण्याचं काम सुरू आहे आणि हे काम सुरू असल्यामुळेच आज सांगली जिल्ह्याचा हा मेळावा आयोजित केलेला आहे. आशा आणि गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, त्याचप्रमाणे किमान वेतन जे आहे आशाताईंना किमान वेतन हे 26,000 रुपये दर महिन्याला देण्यात यावं, गटप्रवर्तकांना 34,000 रुपये किमान वेतन महागाई भत्त्यासह लागू करावं. त्याचप्रमाणे अतिदुर्गम भागात ज्या काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तक आहेत त्यांना त्यासाठीचा स्पेशल असा भत्ता सुरू करावा आणि येणाऱ्या काळामध्ये आशाताई काम करतायत 15 वर्षापासून, 17 वर्षापासून, म्हणून येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारने त्वरित दखल घेऊन त्यांना वृद्धापकालीन पेन्शन योजना लागू करावी. त्याचप्रमाणे केंद्र सरकारकडे गटप्रवर्तकांचा जो प्रस्ताव गेलेला आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा, तो प्रस्ताव त्वरित मंजूर करावा, ही महत्त्वाची मागणी घेऊन आम्ही हा संघर्ष करतोय. राज्य सरकारने 5,000 रुपये वाढवले, 10,000 रुपये राज्य सरकार, 2,000 रुपये केंद्र सरकार आशांना फक्त देत आहे, परंतु सामाजिक सुरक्षा नाही. आम्ही भांडण केल्यावरती 10 लाखाचा विमा, अपघाती विमा सुरू केलेला आहे, पण आमची मागणी आहे आशा आणि गटप्रवर्तकांना नैसर्गिक मृत्यू कामावर असताना जरी झाला तरी त्यांनाही 10 लाख रुपये देण्यात यावे, ही महत्त्वाची मागणी आहे. आणि त्वरित राज्य सरकारने आशा आणि गटप्रवर्तकांच्या या प्रश्नाकडे सहानुभूतीने पाहावं. कोरोना योद्धा म्हणून नुसता सन्मान करून चालणार नाही, तर त्यांना जगण्या इतकं किमान वेतन द्यावं. हा संघर्ष घेत आम्ही पुढे जात आहोत आणि राज्य अधिवेशनामध्ये सुद्धा त्या संदर्भाची पुढची भूमिका ठरणार आहे. देशाचं संपूर्ण फेडरेशनचं राष्ट्रीय अधिवेशन बिहार राज्यामध्ये सप्टेंबरमध्ये होणार आहे. या सर्व गोष्टींची माहिती आशाताईंपर्यंत देणं, त्यांचे प्रश्न समजून घेणं स्थानिक पातळीवरचे, यासाठी हा आजचा मेळावा आयोजित केलेला आहे.
नमस्कार, माझे नाव विद्या कांबळे. आज आमचा मेळावा आहे जिल्ह्यामध्ये. आज हा मेळावा आहे यासाठी राजू डिसले सर, राज्याध्यक्ष आशा संघटनेचे, इथपर्यंत आले आहेत. आमची प्रमुख मागणी शासनाकडे ही आहे की आता जवळजवळ 17 वर्ष झाली आम्ही आशा व गटप्रवर्तक कार्यरत आहे, परंतु अजिबात आम्हाला मानधन दिलेलं नाही व्यवस्थित. म्हणजे आमचं मत कसं आहे की आम्हाला किमान 26,000 रुपये आशांना द्यावं, गटप्रवर्तक त्यांना 34,000 रुपये मानधन द्यावं, आम्हाला कायम सेवेमध्ये रुजू करावं. बाकीच्या ज्या फॅसिलिटी इतर कर्मचाऱ्यांना आहेत त्या फॅसिलिटी आशांना व गटप्रवर्तकांना व्हावी, एवढीच आमची आशांना शासनाकडे मागणी आहे.